हा पाच तारखेला दिनांक पाच तारखेला जो मेळावा ठेवलेला आहे प्रथमतः त्यामध्ये सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले साहेबांची जी काही मोदी सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्रीपदी तिसऱ्यांदा निवड झाली आहे त्याबद्दल सत्कार समारंभ ठेवलेला आहे आणि त्यानंतर रॅलीचं आयोजन करून विधानसभेच्या अनुषंगाने तशी तशा पद्धतीची सभाही घेतली जाणार आहे काय सांगाल दिव दिव्यांग साहेब प्रथमदा जिल्ह्यामध्ये आल्यानंतर पक्षाच्या वतीनेही सत्कार केला जाईल आणि दिव्यांग बांधवांच्या आणि भगिनींच्या वतीने आमच्या सामाजिक न्याय विभागाचे मंत्री म्हणून एक त्यांचा एक विशेष सत्कार केला जाईल आणि साहेबांचं काम जे आहे त्या कामावर कामाची पद्धत जर पाहिली आणि साहेबांचं खरंच जे खातं आहे सामाजिक न्याय विभाग तर साहेब प्रत्येक व्यक्तीला तळागाळातल्या किंवा दिव्यांग बंधू भगिनी असतील दिल्लीत असो किंवा मुंबईत असो ते खरंच सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम करतात त्यामुळं दिव्यांग बंधुभगिनींच्या वतीने एक विशेष आणि वेगळा सत्कार केला जाईल आता अडीच ते तीनच्या दरम्यान बीडमध्ये येतील राजुरेषीच्या इथं साहेबांचं प्रथमतः आगमन होईल पक्षाच्या वतीने सत्कार केला जाईल दिव्यांग बंधू भगिनींच्या वतीने महाराजांच्या चौकात सत्कार केला जाईल आणि राजुरेशीच्या येथून ते मल्टीपर्पलपर्यंत रॅली काढल्या जाईल आणि त्यानंतर त्याचं रॅलीचं सम समारोप झाल्यानंतर सभा घेतल्या जाईल आणि अर्थातच बीड जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये म्हणता येईल प्रामुख्याने की अनेक वर्ष झालं एकाच घरात आम आमदारकी आहे बीड जिल्ह्याचा विकास नाही आहे बीड जिल्हा आज नेमका खड्ड्यात एका खड्ड्यात बीड जिल्हा हे कळत नाही आहे तर रिपब्लिकन पार्टीच्या वतीने विशेषतः दखल घेतल्या जाणार आहे आणि रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते आणि पक्ष ठरवणार बीड जिल्ह्याचा दोन बीड विधानसभेचा पुढचे आमदार नेमके कोण असणार आहेत ते त्या त्यात काय विशेष नाही आहे कारण जर बीड शहराचा विकास पाहिला गेला तर किंवा बीड विधानसभेचा ग्रामीणमधला जर विकास पाहिला गेला तर विकासाच्या दृष्टीने कुठे पाच टक्केसुद्धा काम नाही आहे नगरपालिका गेल्या कित्येक वर्षापासून त्यांच्याकडेच आहे जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समितीवर असो किंवा आमदारकी असो फक्त ते पद त्यांच्याच घरात आहेत भिंतयकच आहे त्यांची फक्त पदं वेगवेगळी आणि काका पुतण्यांमध्येच चालू आहे किंवा कुठंतरी बदल व्हायला हवा आणि मग रिपब्लिकन पार्टी उमेदवार देईल त्या भीडसाठी नाहीत त्याबद्दल साहेब सांगू शकतील किंवा महायुती सरकार महायुतीचे जे मोठे राज्यातील नेते असतील किंवा केंद्रातले नेते असतील त्यांनी जर पार्टीला जर रिपब्लिकन पार्टीला जर जागा सोडली तर आता शुभेच्छा रिपाईचा उमेदवार बीडमधून मग सागर असेल असे अनेक उमेदवार माहितीमधून इच्छुक आहेत मग त्यांना डावलून जे रिपब्लिकन पार्टीचा उमेदवार दिला जाईल नाही मी त्याच्याबद्दल वैयक्तिक स्टेटमेंट नाही करू शकत पण जे काही माहितीचे मुख्य राज्यातले जे नेते असतील तो जो काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल आणि साहेबांचा विशेषतः म्हणजे आटोले साहेबांचा जो काय निर्णय असेल त्याच बाजूने आम्ही आ, काम नक्की करू आणि महायुतीच्या उमेदवाराचं म्हटलं तर महायुतीच्या उमेदवाराचं करू पाच तारखेच्या मेळाव्यामध्ये मा दिव्यांगांचे कोणते प्रश्न विशेषतः त्यातमध्ये राज्य सरकारमध्ये आत्ता शिंदेसाहेबांच्या काळामध्ये दिव्यांग मंत्रालयाची स्थापना झाली तर दिव्यांग मंत्रालयाची स्थापना झाली पण त्यातमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून दिव्यांग बांधवांना भगिनींना माझ्या घरकुल योजना जी राज्य शासनाच्या आहेत ते घरकुलं मिळले नाही किंवा जो मानसिक मानधनवाढ आहे तर याच्यामध्ये वाढ केल्या गेले -के पाहिजे मानसिक वाढ पुन्हा त्याच्यामध्ये दिव्यांग म्हणजे अपंग पुनर्वसन केंद्र ज्याला म्हटलं जातं ते महाराष्ट्रात फक्त तीनच ठिकाणी आहे पुणे मुंबई आणि जळगाव ठिकाणी आहे तर प्रामुख्याने मराठवाड्यासाठी बीड जिल्ह्यात प्रथम अपंग पुनर्वसन केंद्र चालू करण्याचीही साहेबांना आम्ही राज्य सरकारकडे असू किंवा केंद्र सरकारकडे असू विनंती करू आणि त्यातमध्ये अजून महत्त्वाचं म्हणजे दिव्यांग महामंडळाचा जो काही कर्ज योजना आहे त्यातमध्ये कर्जवाढीसाठी जी काय बजेट आहे त्या बजेटमध्ये जास्तीची तरतूद आणि विशेष तरतूद करण्यात यावी आणि लवकरात लवकर करण्यात यावी काय काय दिव्यांग आव्हान जनतेला काय जनतेला आणि दिव्यांग बंधू भगिनींना एवढंच मी आव्हान करेल पाच तारखेच्या मेळाव्याला आणि साहेबांच्या सत्कार समारंभाला मोठ्या संख्येने जास्तीत जास्त उपस्थित राहा हीच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल